नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता पुढील मै आठवड्यात मार्च व एप्रिल दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. परंतु नेमके यासाठी नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी पात्र आहे तर याची माहिती या बातमीमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे बातमी पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आपल्याला हे पैसे मिळणार आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, सत्तावीस तारखेपासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार होते, परंतु आता सत्तावीस पण होऊन गेलेली आहे, आजची अठ्ठावीस आहे, तरी पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. आणि या दोन्ही तारखा गव्हर्नमेंटकडून आणि गव्हर्नमेंटच्या अधिकृत व्यक्तीकडूनच आपल्याकडे आलेल्या होत्या आणि मीडियावर आपल्याला दिसत आहे. परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा हो-, न होण्यापाठीमागे एक महत्त्वाचं कारण समोर आलेलं आहे, तो म्हणजे एक टेक्निकल प्रॉब्लेम आणि दुसरं म्हणजे की लाडक्या बहिणींच्या खात्याची पडताळणी. तर या दोन कारणामुळे लाडक्या बहिणींचे जो काही आठवा हप्ता आहे तर तो आठवा हप्ता अडकून पडलेला आहे. आणि आता विश्वसनीय अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे या बातमीमध्ये की लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहे तर ते पैसे आता पुढच्या आठवड्यात मिळणार आहे. तर नेमकी बातमी काय आहे आणि हे पैसे कधी मिळणार आहे ते पूर्ण माहिती आपण या बातमीमध्ये बघू, म्हणजे आपला विश्वास बसेल. तर लाडक्या बहिणींनो बघा, सोलापूरमधून ही बातमी आहे आणि जिल्ह्यातील अकरा लाख सहा हजार महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. त्यापैकी महिला व बाल विकास विभागाकडून जिल्ह्यातील साडेबारा हजार महिलांची यादी अधिकाऱ्यांना प्राप्त झाली असून त्यांच्याकडील चारचाकी वाहनांची पडताळणी अंगणवाडी का अंगणवाडी सेविका करत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तब्बल अकरा लाख महिला लाभधारक आहे, लाभार्थी आहे आणि त्यांच्या फॉर्मची आता तपासणी सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींच्या फॉर्मची तपासणी सुरू आहे, पडताळणी सुरू आहे आणि यामध्ये जवळपास साडेबारा हजार महिलांची यादी अधिकाऱ्यांना प्राप्त झालेली असून त्यांच्याकडे चार चाकी वाहने असल्याचं म्हटलं जात आहे. तर त्यामुळे ही मोठी एक अडचण निर्माण झालेली आहे. त्यानंतर पुढे बघा, त्या साडेबारा हजार महिला लाभार्थ्यांची पडताळणी पूर्ण न झाल्याने जिल्ह्यातील अकरा लाख महिलांचा फेब्रुवारीचा लाभ थांबलेला आहे. तर आता एक तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास साडा साडेबारा हजार महिलांची जी काही पडताळणी आहे फॉर्मची ती पूर्ण न झाल्यामुळे जवळपास अकरा लाख महिलांचा जो काही लाभ आहे फेब्रुवारीचा तो थांबलेला आहे आणि हीच परिस्थिती महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे फेब्रुवारीचा जो काही लाभ आहे तर तो लाभ या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, सोलापूर जिल्ह्यातील साडेपाच लाख महिलांनी स्वतःच्या मोबाईलवरून अर्ज केला असून त्यांना अंगणवाडी सेविकांनी मदत केली होती. तर अर्ज भरण्यासाठी स्वतंत्र संकेतस्थळ तयार केल्यावर त्यावर साडेसहा लाख महिलांनी योजनेच्या लाभासाठी अर्ज केले होते. त्यांना एक जुलै पासून योजनेचा लाभ सुरू झाला, पण आता विधानसभा निवडणुकीनंतर निकषानुसार लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केल्याने अनेकांची झोप उडालेली आहे. तर बघा, या ठिकाणी जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये साडेपाच लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला होता. त्यामुळे अनेकांचे फॉर्म रिजेक्ट पण झालेले आहे आणि आता याच महिलांचे जे काही अर्ज आहेत तर ते स्क्रुटिनीचे काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे ज्या महिला अपात्र आहे परंतु त्यांनी फॉर्म भरलेला होता, फॉर्म मंजूर झालेला होता आणि या योजनेचा लाभ त्या घेत आहे, तर त्यामुळे त्या महिला आता अडचणीत आलेला आपल्याला दिसून येईल. आणि त्याचाच परिणाम म्हणजे हे जे काही आठवा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार होता तर तो थांबवण्यात आलेला आहे. त्यानंतर आता हा आठवा हप्ता कधी मिळू शकतो तर ते बघूया आपण. दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणे अपेक्षित आहे, पण आता फेब्रुवारी संपला तरी देखील लाडक्या बहिणींना या महिन्याचा लाभ मिळालेला नाही. आता मार्च महिन्यात दोन्ही महिन्याचा लाभ एकत्रित दिला जाणार असून तोवर चारचाकी वाहने असलेल्या लाडक्या बहिणीची पडताळणी देखील पूर्ण होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, खरोखर ज्या लाडक्या बहिणी या योजनेसाठी पात्र आहे त्या त्यांच्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहे, तर त्याच लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळावा असं अपेक्षित आहे. परंतु अनेक अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांनी चुकीने या योजनेसाठी फॉर्म भरलेला असल्यामुळे त्यांचे फॉर्म आता पडताळणी करणे सुरू झालेले आहे, त्यामुळे त्याला वेळ लागू शकतो. त्यामुळे पंधरा तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळावा असं अपेक्षित होतं, पण आता फेब्रुवारी संपलेला आहे तरी देखील लाडक्या बहिणींचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे आता गव्हर्नमेंटनं असं ठरवलेलं आहे की फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्याचे एकत्रित मिळून रुपये तीन हजार लाडक्या बहिणींच्या खात्यावर पुढच्या आठवड्यामध्ये, बघा पुढच्या आठवड्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर आपण चिंता करत असाल तर आता चिंता करणे सोडून द्या, कारण आता पुढच्या आठवड्यामध्ये या दोन्ही महिन्याचा एकत्रित लाभ रुपये तीन हजार आपल्या खात्यावर आता जमा होणार आहे. त्यामुळे होऊ शकते बऱ्याच लाडक्या बहिणींची निराशा झालेली आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी आलेला आहे, फेब्रुवारी महिना पूर्ण संपलेला आहे, परंतु लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. परंतु लाडक्या बहिणींनो, ज्या काही अडचणी आलेल्या आहे यामध्ये सुरुवातीची अडचण जी सांगण्यात आलेली होती की जे टेक्निकल प्रॉब्लेम्स आहे तर तो एक आलेला होता पैसे ट्रान्सफर करत असताना, आणि दुसरी म्हणजे अनेक लाडक्या बहिणींचे जे काही फॉर्म आहे तर त्या पडताळणीचं काम सुरू झालेलं होतं आणि ही पडताळणी करत असताना ते काम पूर्ण झालेलं नव्हतं, त्यामुळे गव्हर्नमेंटनं हा हप्ता थांबवलेला होता. त्यामुळे एकत्रित आता आठ प्लस नववा म्हणजे आठवा आणि नववा हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळून आपल्याला तीन हजार रुपये मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसरी एक महत्वाची गुड न्यूज आपल्यासाठी आहे की दहा मार्चला बजेट अधिवेशन आहे आणि या बजेट अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दरमहा मिळण्यासंदर्भातील निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी ही सुद्धा एक गुड न्यूज असणार आहे की मार्च पासून म्हणजे एप्रिल पासून आपल्या खात्यावर आता हे एकवीसशे रुपये जमा होणार आहे. कारण गव्हर्नमेंटने आता डिक्लेअर केलेलं आहे की फेब्रुवारी व मार्च या दोन्ही महिन्याचे एकत्रित लाभ रुपये तीन हजार आपल्या खात्यावर जमा केले जाणार आहे या पुढच्या हप्त्यामध्ये. त्यामुळे मार्चचा सुद्धा आपल्याला पंधराशे रुपयेच हप्ता मिळणार आहे. त्यामुळे हे एकवीसशे रुपये जे काही आहे तर ते एप्रिल पासून आपल्या खात्यावर जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता उरले फक्त चार पाच दिवस, त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका, कारण आपल्या खात्यावर या पुढच्या हप्त्यामध्ये पैसे जमा होणार आहे. कारण स्क्रुटिनीचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे अनेक ठिकाणी, त्यामुळे अनेक जिल्ह्याचे जी काही माहिती आहे ती गव्हर्नमेंट पर्यंत लगेच पोहोचवली जाणार आहे एक ते दोन दिवसामध्ये, असं अधिकृत सूत्रांनी सांगितलेलं आहे. आणि महिला व बाल विकास विभागाचे जे काही अधिकारी आहेत तर त्यांनी सांगितलेलं आहे की आता मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना खुशखबर असणार आहे, कारण फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे एकत्रित मिळून रुपये तीन हजार आपल्या खात्यावर आता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आपण जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.